श्री क्षेत्र नाणीजधाममध्ये नाथांचे माहेरी प्रत्येक गुरुवारी पालखी सोहळा हजारो भाविकांच्या समवेत आनंदाने संपन्न होतो. टाळ मृदुंगांचा घुमणारा नाद, दिंड्या पताका घेऊन लयीत चालणाऱ्या हजारो भाविकांच्या अभंगानी आणि सद्गुरूंच्या नामघोषाने भारून गेलेला अवघा परिसर. भक्तीचा असा अनुपम्य सुखसोहळा दर गुरुवारी सायंकाळी भाविकांना अनुभवता येतो. ही पालखी नवसाला पावते अशी भाविकांची अपार श्रद्धा. मनोरथ पूर्तीसाठी भाविक पालखीला मनोमन नवसही करतात. गोजिऱ्या पालखीत सद्गुरूंची साजिरी प्रतिमा पाहताना अवघे त्रिभुवन तत्वच आपल्या ओंजळीत गवसल्याचा आनंद भाविकांना होतो. श्री क्षेत्र नाणीज येथे नाथांचे माहेरी प्रत्येक गुरुवारी आपल्या सद्गुरूंच्या पालखी परिक्रमेत सहभागी होण्यासाठी दूर दूरवरून भाविक नाणीज क्षेत्री येतात. सद्गुरू नामाचा जयघोष करत भजनात दंग होऊन आपली दुःखही विसरतात. जे परमेश्वर तत्व अवघ्या विश्वाची पालखी वाहते त्या भगवंताला पालखीत बसवून अंगा खांद्यावर खेळवताना आनंद विभोर होण्याचा अनुभव काही वेगळाच असतो. दर गुरुवारी पालखी परिक्रमेची ही निर्मळ अनुभूती भक्त शिष्यांना देऊन परमवंदनीय जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी भेदभावविरहित सर्वांना मानवतेच्या एकतत्व मार्गावरून नेणारी भक्तीची ही पायवाट सहज आणि सोपी केली आहे.